नमस्कार मित्रांनो, नुकतंच आदेश बांदेकर यांचा लोकप्रिय असलेला कार्यक्रम होम मिनिस्टर हा तब्बल वीस वर्षानंतर प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. जड अंतःकरणाने आता वेळ आली आहे विश्रांतीची, तेव्हा आज्ञा असावी म्हणत आदेश भाऊजींनी या कार्यक्रमाच्या शेवटच्या भागाची घोषणा केली आहे. मात्र या निर्णयाने आदेश भाऊजी हे खूपच भावूक झालेले दिसले. आदेश बांदेकर व सुचित्रा बांदेकर यांना सोहम नावाचा एकुलता एक मुलगा आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी सुचित्रा बांदेकर यांना एका मुलाखतीदरम्यान तुमची सूनबाई कशी असावी याबद्दल विचारण्यात आलं. त्यावर सुचित्रा यांनी सांगितले की लग्न झाल्याबरोबर मुलांनी वेगळं घर करायचं आणि प्रत्येक सणासुदीला आपण सगळे एकत्र यायचं. माझी सूनबाई कशी असावी याचा चॉईस माझा नाही आणि मला तो नाहीच, असं त्यांनी म्हटलं आहे. सोहमने त्याच्या आवडीची मुलगी शोधून लग्न करावे हीच आमची इच्छा आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.